Shri Mahalaxmi अन्नछत्र सेवा ट्रस्ट यांच्या वतीनं सर्व माता भगिनींचे सहर्ष स्वागत. गेली 10 वर्ष या ठिकाणी महाकुंकुमार्चन सोहळा मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा केला जातो. आज या वर्षीचं हे 11वं वर्ष आहे आणि यावर्षी 5000 महिला या कुंकुमार्चन सोहळ्यामध्ये सहभागी होणार आहेत. सर्व महिला भगिनींना सर्व लागणारं कुंकुमार्चनासाठी साहित्य संस्थेच्या वतीनं मोफत दिलं जाणार आहे. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्याचे आमचे मार्गदर्शक नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडून सर्व महिलांना आकर्षक असं भेटवस्तूही या ठिकाणी दिली जाणार आहे. सर्व उपक्रम हा अत्यंत शिस्तबद्ध आणि देखणा होण्यासाठी सर्व आमचे कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, सर्व महिला मंडळ यासाठी अहोरात्र प्रयत्न करत आहे.
विश्वजनन्यै नमो नमः। ॐ महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ विष्णुप्रियायै नमो नमः। ॐ धनप्रदायै नमो नमः। ॐ विश्वजनन्यै नमो नमः।
या कोल्हापुरामध्ये एक नावाजलेली एक संस्था आहे, त्यांच्या वतीनं भरतनाट्यमची कला, भावगीतं, गोंधळ, जोगवा, त्याचबरोबर भरतनाट्यवर गणेश वंदना असे विविध कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केलेले आहेत.
ॐ विष्णुप्रियायै नमो नमः। ॐ धनप्रदायै नमो नमः। ॐ विश्वजनन्यै नमो नमः।
ॐ महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ विष्णुप्रियायै नमो नमः। ॐ धनप्रदायै नमो नमः। ॐ विश्वजनन्यै नमो नमः।
वंदन तिला जिच्यामुळे आज मी इथे उभी आहे, अशा माझ्या आईच्या आईपणाला, बहिणीच्या प्रेमाला, मैत्रीण नावाच्या विश्वासाला आणि माझ्या समोर येणाऱ्या प्रत्येक रणरागिणीला आणि या नवदुर्गेला माझा मानाचा मुजरा.
महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ विष्णुप्रियायै नमो नमः। ॐ धनप्रदायै नमो नमः। ॐ विश्वजनन्यै नमो नमः।
आणि राजूदादांनी इतकं छान नियोजन, एकत्र बायका, 5000 बायका एकत्र बसवणं आणि ते पण शांत न बोलता बसवणं हे सोपं काम नाही आहे. हे फक्त राजूदादांच्या संकल्पनेतनं हे काम होत आहे.
ॐ महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ विष्णुप्रियायै नमो नमः। ॐ धनप्रदायै नमो नमः। ॐ विश्वजनन्यै नमो नमः।
गुरुजी म्हणत होते ते शब्दांशब्द आम्हाला कळत होते आणि त्यांनी एवढी कोल्हापूरची माहिती दिली आहे, खूपच सुंदर दिली.
ॐ महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ विष्णुप्रियायै नमो नमः। ॐ धनप्रदायै नमो नमः। ॐ विश्वजनन्यै नमो नमः। ॐ महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ विष्णुप्रियायै नमो नमः।
कार्यक्रम इतक्या सुंदररित्या अनुभवला, स्वर्गसुख असल्याचं पावित्र्य मला बघायला मिळालं आणि याबद्दल मी राजू भाऊजींची खूप ऋणी आहे. जे पुण्यकर्म त्यांनी सुरुवात केलेलं आहे त्यांना खूप खूप शुभेच्छा या कार्याबद्दल.
ॐ महालक्ष्म्यै नमो नमः. ॐ विष्णुप्रियायै नमो नमः.
मला यासाठी सहकार्य करणारे गोकुळदूत असेल, वामनहरी पेठे असेल, त्याचबरोबर चंद्रकांतदादा पाटील असतील, महालक्ष्मी भक्तमंडळ, महालक्ष्मी अन्नछत्राचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आम्हाला ते सहकार्य करत असतात.